पाटबंधारे विभागाचा दिव्य कारभार, 8 वर्षे झाली तरी पूल काही होईना. नमस्कार, आपण पाहत आहात Krantipatra News. मान तालुक्याला नवसंजीवनी देणारे उरमोडी, जिहे कटापूर व तारळी प्रकल्प ग्रामविकास मंत्री नामदार जयकुमार गोरे यांनी आपल्या ताकदीने मतदारसंघात आणले. पूर्व मानमधील काही गावांना उरमोडी व तारळी यांची जोड योजना अंमलात आणली. ती बऱ्यापैकी कार्यान्वित सुद्धा आहे. पण पूर्व मानमधील वळई गावातून जाणाऱ्या तारळी प्रकल्पाने व पाटबंधारे विभागाच्या कारभारामुळे भीक नको पण कुत्रं आवर म्हणण्याची पाळी वळई व विरळी येथील ग्रामस्थांवर आली आहे. विषय गंभीर तिथे क्रांतीपत्र खंबीर. वळई गावातून विरळीकडे जाणाऱ्या मार्गाला छेदून तारळी प्रकल्पाचा एक कालवा जातो. कालवा पुढे जात असताना सांगली सातारा या दोन जिल्ह्यांना जोडणारा प्रजीमार्ग पाटबंधारे विभागाने तोडला. त्याच कालव्यावरून पूल होईपर्यंत पर्यायी रस्ता काढला खरा, पण त्याच पर्यायी रस्त्यावरून गेली 8 वर्षे प्रवाशांची जीवघेणी कसरत सुरू आहे. नागरिकांची अवस्था म्हणजे ज्यांना आम्ही जन्माला घातले ते आम्हाला विसरले आणि ज्यांनी आम्हाला जन्माला घातले तो विधाताही आम्हाला विसरला अशी झाली आहे. हा रस्ता दोन जिल्ह्यांना जोडणारा रस्ता आहे, यावर कुणी नवा पाहुणा विश्वास ठेवेल याची शक्यताच नाही. नवीन पूल राहिला, पण जो आहे तो पर्यायी मार्ग तरी पाटबंधारे विभाग सुरक्षित करून देईल का, असा एकच प्रश्न परिसरातील नागरिक विचारत आहेत. नुकताच या परिसरातील प्रसिद्ध क्षेत्र भोजलिंग देवस्थानास शासनाचा क वर्ग देवस्थानचा दर्जा मिळाला आहे आणि घटस्थापनेपासून विजयादशमी दसऱ्यापर्यंत भोजलिंग देवस्थान व विरळी गावचे ग्रामदैवत जानुबाई देवीची यात्रा मोठ्या प्रमाणात भरत असते. या दरम्यान बरीच वाहतूक याच रस्त्याने होत असते. तर उत्तर मानमधील बहुतांश शेतकरी याच मार्गाने आटपाडी बाजारास ये जा करीत आहेत. वारंवार पाठपुरावा व मागणी करून देखील पाटबंधारे विभागाला तसूभर फरक पडत नाही, ही खूप मोठी शोकांतिका आहे. अधिकारी बघू करूच्या जुजबी भूमिकेतून बाहेर यायला तयारच नाही. पावसाच्या हलक्या सरी कोसळल्या तरी या मार्गावर प्रवास जीवघेणा ठरू शकतो, हे जोपर्यंत अपघात घडणार नाही तोवर पाटबंधारे विभागाला बहुतेक कळणारच नाही असे दिसत आहे. अधिकारी त्यांच्या मर्जीप्रमाणे वागत असतानाच आपल्या महागड्या व सोयीयुक्त गाड्यांमधून याच मार्गाने प्रवास व राजकारण करणारे सर्वपक्षीय स्थानिक नेते मंडळी यांची उदासीनता कमालीची आश्चर्यकारक आहे. यंदाच्या सीमोल्लंघनात आई जानुबाई आणि बाबा भोजलिंग या उदासीन नेते मंडळी व पाटबंधारे विभागांच्या अधिकाऱ्यांना सद्बुद्धी देवोत, ज्यामुळे किमान सुरक्षित आणि पर्यायी मार्ग तरी ग्रामस्थांना मिळेल. क्रांतीपत्र न्यूजसाठी मी जावेद खान मुलानी. धन्यवाद.